पितृपक्षाचा काळ हा पितरांना समर्पित असतो व त्यांच्या आत्म्याला सद्गती मिळावी म्हणून श्राद्धविधी करण्याचा या काळातही गरुड पुराणात अशी प्रचलित आहे. हिंदू धर्मामध्ये जेव्हा एखाद्या घरात मरण येते तेव्हा त्या घरात तेरा दिवस गरुड पुराणाचे वाचन केले जाते. शास्त्रानुसार एखादा देह मृत्यू पावल्यानंतर आत्मा त्वरित दुसऱ्या देहात प्रवेश करत असतो आणि नवा जन्म घेत असतो. काहींना तीन दिवस लागतात तर काहींना दहा तेरा दिवस लागतात. हा प्रवास खूप त्रासदायक होऊ नये आणि त्यांच्या आत्म्याला योग्य गती मिळावी म्हणून मृत व्यक्तीसाठी गरुड पुराणाचे वाचन केले जाते. हे वाचन केवळ मृतात्म्यासाठी नाही तर आपणा सर्वांना मृत्यूपक्षात ताप सहन करावा लागू नये यासाठी तो वास्तुपाठ करत असतात. आपल्या पूर्वजांचा दृष्टिकोनातून किती आपल्या जीवनामध्ये संकट विघ्न असेल, गर्भधारणा होण्यापासून अर्थात नवीन जीव निर्माण होण्यापासून तर त्यांच्या अंतिम प्रवासापर्यंतचा नव्हे तर पुढच्या जन्माचाही विचार आणि कृती पूर्वजांनी करून ठेवलेली आहे. आपल्याला केवळ त्यानुसार आचरण करायचे आहे. पितृपक्षाचा हा जो काळ आहे पितरांच्या स्मरणाचा गरज यांच्या आत्म्याला सद्गती मिळावी म्हणून श्राद्धविधी करण्याचा हा दिवस असतो. या दिवशी पिंपळाच्या झाडावर देवी देवतासह पूर्वजांसाठी वास असतो अशी मान्यता आहे. या पितृपक्षामध्ये रोज पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला एक दिवा लावायचा आहे, एक शुद्ध जल घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे, साखर टाकायची आहे, गंगाजल टाकून आपल्याला हे पिंपळाच्या झाडाखाली अर्पण करायचं आहे. मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे व त्याचबरोबर पितृपक्षामध्ये संध्याकाळी नियमितपणे स्वयंपाकघरात पिण्याच्या पाण्याजवळ दिवा लावावा. तुमच्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळावा यासाठी माता लक्ष्मी आणि अन्नपूर्ण देवीला दोन्हीला प्रसन्न करून घेण्यासाठी आवर्जून हा दिवा लावावा. दिव्यामध्ये तूपच टाकावे किंवा मोहरीचं तेल टाकलं तरीही चालेल. या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला घरामध्ये अशा ठिकाणी फूल अर्पण करायचं आहे. हे फूल अर्पण केल्यामुळे साक्षात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते आणि घरामध्ये पितृदोष लागलेला आहे किंवा आपल्या मुलांना पितृदोष लागलेला आहे, कोणत्याही कामामध्ये अडथळे निर्माण होत असेल तर ते अडथळे निर्माण होत नाहीत. चला तर जाणून घेऊया आपल्याला हे जे फूल आहे हे कुठे दिसले तरीही सोडू नका. हे फूल आपल्याला अशा ठिकाणी अर्पण करायचे आहे ज्यामुळे पूर्वजांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. फूल कुठे अर्पण करायचं आहे चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गोकर्ण ज्याला संस्कृतमध्ये अपराजितिका म्हणून ओळखलं जाते, हे एक सुंदर आणि महत्त्वाचं औषधीसुद्धा आहे. या फुलांच्या वेलीचे फुलं गडद निळ्या रंगाचे असतात आणि ते त्यांच्या आकर्षण दिसण्यासाठी ओळखले जातात. या वनस्पतीचा वापर धार्मिक, औषधी आणि सौंदर्यवर्धित करण्यासाठी केला जातो.
हिंदू शास्त्रामध्ये आपले असं म्हटलं गेलेलं आहे की गोकर्णाच्या फुलांनी भगवान विष्णू व माता देवी लक्ष्मी यांच्या पूजेत जास्तीत जास्त वापर केला जातो. या फुलांनी केलेली पूजा व्यक्तीच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि शांती आणत असते. त्याचमुळे गोकर्णाच्या फुलांचा वापर धार्मिक विधीमध्ये जास्तीत जास्त केला जातो. भगवान विष्णूचे आवडते फूल आहेत. गोकर्णाच्या निळ्या रंगाचं फूल जे आहे ते भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. त्यांच्या पूजेमध्ये या फुलांचा वापर केल्यास शनिदेवाच्या दोषाचे निवारण होत असते असं म्हटलं गेलेलं आहे. शनिदोष, साडेसाती आणि काही समस्या असतात, अशा लोकांनी शनिवारी गोकर्णाच्या झाडाची पूजा करावी आणि भगवान शिवशंकर यांना अर्पण करावे. तसेच लक्ष्मीपूजेत गोकर्णाच्या फुलांचा समावेश केल्याने घरामध्ये धन, पैसा, ऐश्वर, धनप्राप्ती, वैभव खूप प्रमाणात होत असते. आणि शुक्रवारच्या दिवशी जर तुम्ही लक्ष्मीपूजनामध्ये ह्या फुलाचा वापर करून लक्ष्मी देवीला अर्पण केल्याने आपल्या जीवनातील अडथळे दूर होतात. श्राद्ध काळात गोकर्णाची फुले तर्पणासाठी वापरली जातात. पूर्वजांना तृप्त करण्यासाठी आणि त्यांचा आत्म्यास शांती मिळण्यासाठी या फुलाचं महत्त्व भरपूर सांगितलेलं आहे. म्हणून आपल्याला या अत्यंत शुभ दिवसामध्ये जर हे फूल कुठेही दिसले तर अजिबात सोडू नका. हे फूल आपल्याला तोडून आणायचे आहे. सर्वात प्रथम आपल्याला हे जे फूल आहे एका ताटामध्ये ठेवायचे आहे. त्याचबरोबर तुपाचा दिवा ठेवायचा आहे, काळे तीळ ठेवायचे आहेत आणि शुद्ध जल घ्यायचं आहे, पंचामृत घ्यायचं आहे, पांढऱ्या रंगाची फुले आपल्याला घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला भगवान शिवशंकराच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला उत्तर दिशेला तोंड येईल अशा ठिकाणी उभे राहायचे आहे. शिवलिंगावर सर्वात प्रथम आपल्याला शुद्ध जल अर्पण करायचं आहे. शुद्ध जल अर्पण करता वेळेस ओम नमः शिवाय हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला काळे तीळ अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर जे आपण तुपाचा दिवा आणलेला आहे तर तुपाच्या दिव्यामध्ये आपल्याला काळे तीळ टाकायचे आहे आणि हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर ही पूजा आपल्याला करायची आहे. त्यानंतर जे फूल आपण आणलेलं आहे गोकर्णाचं फूल आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करता वेळेस नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्या मनातील जी काही इच्छा आहे ती भगवान शिवशंकर यांच्याकडे मागायची आहे, ज्यामुळे आपल्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतील, पितृदोष कमी होईल. तर पहा, काळे तीळ अर्पण केल्यामुळे आपल्या जीवनातील कालसर्पदोष निघून जातो व आपल्या जीवनामध्ये कोणतेही प्रखर पितृदोष असेल तो नाहीसा होत असतो. म्हणून या पितृपक्षामध्ये आवर्जून शिवशंकर यांना हे फूल अर्पण करावे, ज्यामुळे पितृ जे आहे ते प्रसन्न होतील व तुम्हाला भरभरून आशीर्वाद प्राप्त करून देतील. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.